लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पोलीस कर्मचाऱ्याची आत्महत्या नव्हे हत्या, पोलीस पत्नीचा आरोप. फर्दापूर पोलीस ठाण्यातील प्रकरणास वेगळे वळण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फर्दापूर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून पोलीस कर्मचारी हिवाळे यांनी आत्महत्या केल्याचा त्यांच्या पत्नीसह कुटुंबाचा आरोप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सोयगाव तालुक्यातील फर्दापूर पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी सतीश नारायण हिवाळे वय 32 वर्ष यांनी पोलीस कॉलनी फर्दापूर येथील राहत्या क्वार्टरमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांना ग्रामीण रुग्णालयात सोयगाव येथे नेला असता तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनाजी खंदारे यांनी तपासून मयत घोषित केलं. यानंतर पीडित सतीश हिवाळे यांच्या पत्नी व नातेवाईक यांनी असे सांगितले की, ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत मोरे हे हिवाळे यांना मागील अनेक महिन्यांपासून त्रास देत होते. कर्मचाऱ्यांसमोर हेतुपुरस्सरपणे अपमानित करीत होते व काही पैशाची मागणी सुद्धा करत होते. अशी वागणूक देत असल्याने सतीश हिवाळे यांनी पोलीस निवास स्थानकात गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांचे पत्नी व नातेवाईक यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे यांच्याकडे कुटुंबाच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे याला अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. MLC वरून दाखल करण्यात आले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चाटे करीत आहेत.
सर, माझ्या भाषेला माझ्या भाषेचे पती सतीश हिवाळे यांच्यावर जे API More यांनी टॉर्चर करून त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले, त्या संबंधित मोरे व त्यांचे जे काही सहकारी असतील त्या सर्वांना तात्काळ निलंबित करून माझ्या भाषेला व माझ्या भात जावयाला तात्काळ निर्णय द्यावा अशी माझी इच्छा आहे.
काय प्रकरण आहे?
फर्दापूर पोलीस स्टेशनचे जे API Bharat More यांनी त्यांच्या कर्मचारी सतीश हिवाळे यांना खूप टॉर्चर केलं आणि त्याच्या टॉर्चरमुळे आणि पैशाच्या काही मागणीमुळे त्यांनी सुसाईड केलं. ते सुसाईड नसून एक प्रकारची हत्या आहे. मला माझ्या मुलीला, माझ्या छोट्याशा मुलीला न्याय पाहिजे. जे टॉर्चर त्यांनी माझ्या नवऱ्याला केलं, त्या त्या टॉर्चरमधून त्यांनी आत्महत्या केली. त्या आत्महत्या नसून एका प्रकारची हत्या आहे. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आणि मी सगळ्यांना निवेदन करते की त्या API मोरेला सस्पेंड करून काजल जेवढी लवकर होईल तेवढी कारवाई करा आणि आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे हे करा, न्याय मिळवून द्या.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.